नमस्कार, GoJoScope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार सरजी उर्फ केजरीवाल आणि त्यांचा तसाच अखिल ब्रह्मांडातला एकमेव इमानदारांचा कंपू आता चांगलाच अडचणीत आलेला आहे. खलिस्तानी गुरवंत सिंग पन्नू त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि आता ते टॉक ऑफ टाउन ज्याला म्हणतात तसा तो विषय सगळा आहे, आपल्याला माहिती आहे. आणि हे आपण सातत्याने सांगतच आलोय की त्यांचे खलिस्तान्यांशी संबंध आहेत असा आरोप वारंवार होतो आहे. पन्नूनी एका पद्धतीनं तो खराही आहे हे दाखवून दिलेलं आहे. अर्थात पन्नूनं सांगितलं म्हणून आपण लगेच ते मान्य करावं, म्हणजे आम्ही एकशे तेहतीस कोटी रुपये त्यांना म्हणजे सोळा मिलियन डॉलर्स दिले वगैरे दावा त्यांनी केलेला आहे. पन्नूनं वापरलेली भाषासुद्धा अत्यंत आक्षेपार्ह आहे. म्हणजे त्यांनी सरजींविषयी काय बोलायचं आहे तर ते बोलावं, परंतु त्यांनी वापरलेली भाषासुद्धा आक्षेपार्ह आहे. यात एक मुद्दा म्हणजे जेव्हा पन्नूचा हा बाहेर आला त्यावेळेला उत्सुकता म्हणून मी काही गोष्टी जेव्हा शोध घ्यायला लागलो, म्हणजे विशेषतः त्या भुल्लरविषयी तो जे बोललेला आहे, भूपिंदर सिंग की असं काहीतरी नाव आहे त्या भुल्लरचं, एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटामध्ये त्याला पकडलं होतं. दिल्लीत जो युवक काँग्रेसच्या शाखेबाहेर जो स्फोट झाला त्यात मनिंदरजीत सिंग बिट्टा हे काँग्रेसचे त्यावेळचे नेते जखमी झाले होते आणि मला वाटते आठ की नऊ जण त्यात मरण पावलेले होते. त्या सगळ्या प्रकरणात या भुल्लरला पकडलं होतं. त्याच्यावर यथावकाश काय खटला दाखल होऊन सुनावणी झाली आणि त्याला फाशीची शिक्षा झालेली होती. या भुल्लरला सोडवण्याचं आश्वासन या केजरीवाल आणि कंपनी दिलेलं होतं असा दावा प- पन्नू करत होता. तर या दाव्यातला तथ्यांश काय, म्हणजे त्यावेळच्या काही बातम्या किंवा असं काही मिळतंय का, हे जेव्हा मी बघायला सुरुवात केली, आश्चर्यकारकरित्या जसा पन्नूनी दावा केला त्या स्वरूपाच्या काही गोष्टी, बातम्या आणि काही पत्र मला बघायला मिळाली. आता तो तपशील तसा सांगण्यापेक्षा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे या भुल्लरला सोडावं अशी मागणी एक दोन हजार तेरामध्ये केजरीवालनी केलेली होती आणि त्यावेळेला ते फक्त ॲक्टिव्हिस्ट किंवा त्यांची परिवर्तन नावाची जी संस्था आहे त्या संस्थेचे ते प्रमुख एवढीच त्यांची ओळख होती.
आणि दोन हजार चौदामध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तर त्यावेळेला एक घटना दिल्लीत अशी होती. इक्बाल सिंग भट्टा भट्टी नावाच्या एका शीख गृहस्थांनी या भुल्लरला सोडावं या मागणीसाठी जोरदार आंदोलन केलेलं होतं आणि साधारण त्रेपन्न दिवस हे आंदोलन चालल्यानंतर अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार सरजींनी एक पत्र तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना पाठवलं आणि त्या पत्रात म्हटलं होतं की हे प्रोफेसर भुल्लर यांना क्लेमेन्सी द्यावी, म्हणजे थोडक्यात दया दाखवावी. थेट त्यांना सोडावं अशी मागणी केलेली नव्हती, पण त्यांना दया दाखवावी, क्लेमेन्सी असा शब्द त्यांनी वापरलेला होता, त्या पत्रामध्ये आहे. हे मुख्यमंत्री म्हणून म्हणजे दोन हजारमध्ये चौदामध्ये हे सत्तेवर आल्यानंतर दिल्लीच्या भल्यासाठी त्यावेळी त्यांनी कुठले निर्णय घेतले तर एकही निर्णय तुम्हाला दिसणार नाही, कारण त्या पहिल्या टप्प्यामध्ये मोदी आणि भाजपशी भांडण्यात आणि काही काळ काँग्रेसशी भांडण्यात त्यांचा सगळा वेळ गेलेला होता आणि नंतर त्यांनी काँग्रेसला टांग मारून सत्ता कशी सोडली वगैरे हे सगळा इतिहास आहे. पण या सगळ्यात या भुल्लरला सोडवण्यासाठीचं पत्र त्यांनी पाठवलं. गमतीचा भाग म्हणजे त्यांनी दुसऱ्या दिवशी त्या इक्बाल सिंगना, त्याच दिवशी त्यांनी ते पत्र इक्बाल सिंगना पाठवलं की असा असा पत्रव्यवहार मी राष्ट्रपतींशी केलेला आहे, तर तुम्ही तुमचं उपोषण मागं घ्यावं. आणि दुसऱ्या दिवशी त्या इक्बाल सिंग भट्टींनी चोपन्नाव्या दिवशी त्यांनी ते आंदो उपोषण मागं घेतलेलं होतं. म्हणजे या सरजींचे लिंकेजेस हे असे इथे दिसून आले. यातला आणखी खूप सारा तपशील आहे, तो तपशिलात त्या जाण्यात अर्थ नाही आहे. आपल्या भारतीय तत्वज्ञानाच्या किंवा एकूण संस्कृतीच्या परंपरेत आपण एक असं मानतो की म्हणजे कर्मसिद्धांत हा त्यातला एक गाभा आहे आणि आपण जे कर्म करतो तेच कर्म उलटून तुमच्याकडे येतं, म्हणजे थोडक्यात पेराल ते उगवेल. या अखिल ब्रह्मांडातले एकमेव <clears throat> इमानदार जे सरजी आहेत त्यांच्या बाबतीत ते आत्ता नेमकं घडतंय. म्हणजे आत्ता सरजींची अटक होणं किंवा तो राघव चड्ढा लंडनला जाणं वगैरे ह्या सगळा थोडा डे टू डे तुम्ही जर तपशील बघायला लागलात तर मग हे तानेबाने काही वेगळे दिसायला लागतात. म्हणजे सरजींना खरं तर समन्स पहिलं आलं ते ऑक्टोबरमध्ये आले आणि तेव्हापासून ते सगळं टाळतातच आहेत. जेव्हा सरजी अटक व्हायची वेळ आली त्याच्याबरोबर दोन दिवस आधी हे राघव चड्ढा नामे एक सद्गृहस्थ जे उपराष्ट्रपती धनखड यांच्यापुढे त्यांनी लोटांगण घातलं, म्हणजे अर्थात सर्वोच्च न्यायालयाने त्यासाठी त्यांचे कान पकडलेले होते आणि कशीबशी त्यांनी राज्यसभेची आपली खासदारकी वाचवलेली आहे. ते चंदीगडमधून आपचं प्रतिनिधित्व करतात असे त्यांच्या प्रिय पत्नीसह लंडनला गेले आणि तिथे प्रीत कौर गिल नावाच्या ज्या खासदार आहेत ब्रिटिश संसदेतल्या, त्या प्रो खलिस्तानी आहेत आणि नेहमी भारताच्या विरोधात त्या ब्रिटिश संसदेमध्ये बोलत असतात, भारताविरुद्धचे प्रस्ताव त्या मांडत असतात. अशा या प्रीत कौर गिल यांना भेटण्याची तसदी राघव चड्डा यांनी घेतली. म्हणजे आपण अगदी काढून बघा, <clears throat> त्यावेळेला सरजींना अटक झालेली नव्हती. आज होणार की उद्या होणार असं सगळं सुरू होतं आणि दोन दिवसातलं ते नाट्य, थरार नाट्य सगळं त्याच्या आधीच. आणि या राघव चड्डा नामे आणखी एका इमानदार माणसानी मी डोळ्याच्या सर्जरीसाठी तिकडे जातोय असं सांगितलेलं होतं. काय योगायोग या अखिल ब्रह्मांडात कसे असतात बघा, की त्याच वेळेला डीप स्टेट असं ज्याला म्हणतात, त्या डीप स्टेटच्या जे सिटी ऑफ लंडन इथल्या काही प्रमुखांना भेटण्यासाठी ओबामा, अमेरिकेचे माजी अध्यक्ष आणि डेमोक्रेटिक पक्षाचे आजही सर्वेसर्वा असलेले ओबामा त्याच वेळेला लंडनला आलेले होते. अजूनही त्यांच्या काही तिथे डिस्कशन सुरू आहेत. त्याच वेळेला राघव चड्डा तिथं असणं, खलिस्तान्यांनी एका पद्धतीनं त्यांची काय सगळं शक्ती पणाला लावणं आणि लंडनमध्ये म्हणजे विशेषतः ब्रिटनमध्ये पंतप्रधान ऋषी सुनक यांनी खलिस्तान्यांवरती केलेल्या कारवाया असोत किंवा इमामांना ब्रिटनमध्ये येण्यापासून घातलेली बंदी असो, हे सगळे निर्णय तुम्ही लक्षात घ्या. भारत ज्याच्यासाठी सातत्याने मागणी किंवा आग्रही आहे, ज्या भूमिका भारताने आज तागायत कधीही सोडलेल्या नाही आणि आता तर अत्यंत आक्रमक भूमिका सध्याचं सरकार घेते, अशाच भूमिका अशाच मागण्या ऋषी सुनक यांनी मान्य केलेल्या आहेत. आणि अशात ओबामा नामे एक सद्गृहस्थ हे तिथे सिटी ऑफ लंडन, आता हे कधीतरी आपण वेगळ्या पद्धतीनं बोलायला पाहिजे, what is city of London? हे डीप स्टेट म्हणजे जगाची अर्थव्यवस्था नियंत्रित करणारा जो कंपू आहे तो कंपू सिटी ऑफ लंडन नावाने ओळखला जातो. अशा या कंपूशी भेटण्यासाठी ओबामा आलेले होते. त्याच्यानंतर मॉस्कोमध्ये स्फोट झालेले आहेत आणि सरजी आत गेलेत आणि लगेच पन्नूनी त्याचं एक जो व्हिडिओ आहे तो दिलेला आहे. घटनाक्रम तुम्ही लक्षात घ्या, डॉट्स खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आहेत, म्हणजे आज त्या सगळ्यावर बोलायचं तर दोन अडीच तास जातील. यातले अनेक मुद्दे घेऊन आता पुढच्या काळात आम्ही येणारच आहोत. पण यात दिसतं आहे ते असं आहे की पन्नूनं थेटच सांगितलंय, हा हिंदू मुख्यमंत्री आम्हाला, हे माझे शब्द नाहीत, हे पन्नूचे आहेत, तुम्हाला ऐकायला मिळतील. अशा देशद्रोहाचं काही वक्तव्य आपल्या चॅनलवरून दाखवावं असं वाटत नाही, पण त्याचा हा शब्द आहे तो सांगायला हरकत नाही. म्हणजे द्वेष किती आहे. हा हिंदू मुख्यमंत्री आता आमच्या काही कामाचा नाही हे आम्हाला दिसून येते.
आणि त्यामुळेच आम्ही हे सगळं सांगतोय हे त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे सरजी आज जाईपर्यंत त्यांच्या कामाचे होते आणि तो सांगतोय काय की भुल्लरच्या सुटकेसाठी या सरजींनी काहीही केलं नाही. दोन हजार चौदा नंतर आज तागायत भुल्लर हा विषय सरजींनी सुद्धा कधी आणलेला फारसा नाही आहे. त्या भुल्लरला फाशीची शिक्षा जाऊन लाईफ इम्प्रिझनमेंट मिळालेली आहे, तीही दोन हजार चौदा पंधरा वगैरे त्या काळातली सगळी घटना आहे. म्हणजे एका परीनं त्याचा मृत्यू जाऊन हे झाला, फक्त त्याला बाहेर काढता आलं नाही. पण हे एवढ्यापुरतं आहे का? पंजाबमध्ये दोन वेळेला तथाकथित असं शेतकरी आंदोलन आपण बघितलेलं आहे. सव्वीस जानेवारीचा रॉयट्स दिल्लीतले आपण बघितले आणि आत्ता पंजाब सोडून येणारे सगळे शेतकरी ते हरियाणात मुख्यमंत्री खट्टर, तत्कालीन मुख्यमंत्री खट्टर यांनी अत्यंत कणखर भूमिका घेऊन तो सगळा विषय हाताळला आणि आता एन I A असेल किंवा अन्य संस्था असतील त्यांनी ज्या पद्धतीनं तपास वेगानं सुरू केलेला आहे त्यामुळे हे तथाकथित शेतकरी सगळे गायब झालेले आहेत. आत्ता आपमध्ये जे काही सुरू आहे तर ते एक सत्यानाट्य आपल्याला दिसतं आहे. या सत्यानाट्याचे अनेक पदर आहेत. यातला एक पदर जो आहे तो भगवंत सिंग मान, पंजाबचे जे मुख्यमंत्री आहेत, ते ज्या मतदारसंघातून निवडून येतात तो संगरूर हा खलिस्तानवाद्यांचा गड म्हणूनच ओळखला जातो. आणि पन्नू जे सांगतो आहे ते लक्षात घेतलं किंवा पंजाबच्या एकूण राजकीय आणि सामाजिक स्थिती लक्षात घेतली तर तिथे या खलिस्तानवाद्यांचा प्रभाव वाढला आहे हे आपल्या लक्षात येईल. म्हणजे खलिस्तानवाद्यांनी एका परीने ते सांगितलंय की आप सत्तेत येण्यात आमचा मोठा वाटा आहे. आता या सरजींना डंप करून भगवंत सिंग मान पक्ष हातात घेऊ पाहतो आहे. हा गंभीर इशारा आपल्याला एका परीनं या भारत विरोधी टूलकिटनी दिलेला आहे. बघा, म्हणजे सरजी तुरुंगात गेले, त्याच्यानंतर सरजींच्या बायकोनी एक कुठलं तरी पत्र, म्हणजे ते कोणी लिहिलं काय लिहिलं वगैरे हे अजून वेगळंच आहे, पण ते पत्र वाचून दाखवलं. लगेच दुसऱ्या दिवशी अतिशय मारलेना आल्या, अहो मला सुद्धा असंच पत्र आलं असं करून डोळ्यात न आलेले अस्व गाळत त्यांनी ते पत्र वाचून दाखवलं. म्हणजे चित्र निर्माण करताना असं केलं जातंय की पक्षांतर्गत सत्ता संघर्ष तो एका परीनं आहेच, पण त्याच वेळेला हे भगवंत सिंग मान बाय रोड, ते सरजींसाठी विकत घेतलेले विमान त्यांनी वापरलं नाही, ते बाय रोड दिल्लीत आले. आणि साधारणपणे आपण असं म्हणूया की आप धार्जिण्या पत्रकारांना बोलवून त्यांनी एक डायरेक्ट पत्रकार परिषदच घेतली. म्हणजे ते सरजीना, अर्थात सरजींना भेटणं इतकं सोपं नाही आहे, पण एक मुख्यमंत्री येतो तेव्हा ईडीला सुद्धा काही पथ्य पाळावी लागतील, पण असं काही नाही. हे भगवंत सिंग मान त्या सरजींच्या बायकोला भेटले नाहीत, आपच्या कुठल्या नेत्यांना भेटले नाहीत. पत्रकार परिषदा घेऊन त्यांनी आपलं महत्त्व सांगायला सुरुवात केली. आणि गमतीचा भाग, त्यातल्या एका पत्रकारांनी यांना विचारलं की ज्या वेळेला तुम्ही आंदोलनात होता किंवा आप हा एक चेहराविहीन सगळा एक आंदोलन होतं, एक नंतर पक्ष झाला, आजही पक्षाला असा काही चेहरा नाही आहे. तेव्हा ते भगवंत सिंग मान इतके खवळले, ते म्हणले कोणी सांगितलं, सुरुवात झाली तेव्हा कदाचित नसेल, पण तेव्हा सुद्धा केजरीवाल आणि मी आम्ही दोघंही चेहरा होतोच आणि आज तर मी पूर्ण मुख्यमंत्री आहे, आज पक्षाचा चेहरा मीच आहे. म्हणजे एकीकडून <clears throat> Bhagwant Singh मान पक्षावरती क्लेम करतायत, दुसरीकडे आतिशी मार्लेना ते भारद्वाज नावाचे एक सद्गृहस्थ आणि या गोपाल राय नावाचे त्यांचे आणखी एक मंत्री आहेत दिल्लीचे, तर असे वेगवेगळे लोक हे या पक्षावरती आता दावा करायला लागले. सरजींची एक खरं तर कार्यपद्धती आहे, दोन हजार तेरा चौदा पासून आपण ती नीट लक्षात घेतली तर एक आपल्याला समान सूत्र दिसतं, ते सूत्र असं आहे यूज अँड थ्रो. म्हणजे सरकारी एक योजना असते बघा, बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा, तसं हे आमच्या सरजींचं आहे. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार आहे, त्यांचं तत्व आहे माणसं वापरा आणि फेकून द्या. अण्णा हजारेंच्या आंदोलनातून ते पुढे आले, अण्णांचा यथेच्छ वापर केला, पुढे त्या अण्णांचं काय झालं हे बघायला केजरीवाल कधीही आले नाही. जेव्हा आप हा पक्ष स्थापन झाला तर त्यावेळेला प्रशांत भूषण आणि त्यांचे वडील शांतीभूषण यांनी एक कोटी रुपयाचा निधी आपसाठी दिलेला होता. आणि एक काळ म्हणजे सुरुवातीचा असा होता की म्हणजे सरजींची ॲक्टिंग किती कमाल होती की ते प्रशांत भूषण किंवा शांतीभूषण सांगतील ते नंदीबैलासारखे हे माना हलवायचे. पुढे ते प्रशांत भूषण कुठे गेले, शांतीभूषण कुठे गेले हे सरजी बघायलाच गेले नाही. असंच योगेंद्र यादव आहेत, कुमार विश्वास आहेत, अहो किती नावं, म्हणजे यांनी ज्यांचा ज्यांचा वापर केला. आता मनीष सिसोदिया तुरुंगात आहे, सरजी देखावा करतायत पण फार काही नाही, उलट त्यांची वक्तव्य आत्ताची ह्या वर्षभरातली लक्षात घेतली तर ते तुरुंगातच कसे राहतील असा काही प्रयत्न सरजी करतायत की काय अशी शंका वारंवार येते. दुसरे त्यांचे खासदार जे तुरुंगात गेलेले आहेत, संजय सिंग, <clears throat> ते आधी काहीच बोलले नव्हते. या सरजीने असं एक केलं की ईडी म्हटलं की अनेकांची पॅन्ट गेली होती, पण आमचा संजय सिंग असा खासदार आहे की तो ईडीची पॅन्ट गेली करतो. हे पहिलं वक्तव्य हे सरजींचं होतं आणि त्याच्यानंतर या संजय सिंगला स्फुरण चढलं आणि त्यांनी त्याच्या घराबाहेर बोर्ड लावला. म्हणजे एका परीनी हुकवून त्याला तुरुंगात घातला. सत्येंद्र जैन यांना असंच तुरुंगात जाऊन पण आता त्यांचे कुकर्म आहेत यात वादच नाही, पण साधारणपणे पक्षांतर्गत राजकारणामध्ये आपल्याला जे जे वरचढ ठरू शकतील अशा सगळ्यांना, म्हणजे ते आशुष आशुतोष असतील किंवा त्या मी म्हणलं असं कुमार विश्वास आहेत, योगेंद्र यादव आहेत, शांतीभूषण, प्रशांत भूषण, you name, Kiran Bedi आहेत, सुरुवातीच्या टप्प्यात त्यासुद्धा होत्या, आपल्याला कदाचित आठवणार नाही कारण यांचा वापर करून यांना फेकून आधीच दिलेला आहे. अशा सगळ्यांचा वापर करत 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 या सगळ्यांना, आणि आता या भारद्वाज या मंत्र्याचा नंबर लागला आहे. तो मंत्री बिंत्री होऊन, आरोग्य खात्याचा मंत्री होऊन दोन महिने तीन महिनेच झालेत, पण सरजींनी परवा असं काही याच्यात दंगा घातला एकूण ईडी आणि न्यायालयात की बरोबर हा भारद्वाज आता अडचणीत आलेला आहे. दिल्लीमध्ये आरोग्य व्यवस्था असा विषय चर्चेत आणला आणि गमतीचा भाग, या आतिशी मार्लेनांनी जे पत्र वाचून दाखवलं तर त्यात सुद्धा दिल्लीतली पाणी समस्या असा विषय घेतलेला आहे. दिल्लीकरांना पाणी मिळत नाही हे मला म्हणजे ह्यांना ईडी तुरुंगात गेल्यावरच, ईडीच्या कस्टडीत गेल्यावरच त्यांना कळलं दिल्लीच्या लोकांना पाणी मिळत नाही. म्हणजे हे आधी मुख्यमंत्री म्हणून काय करत होते, पण अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार, त्यांना असं कसं विचारून चालणार. या दिल्ली जलबोर्डाच्या जो आता गैरव्यवहार पुढे येतो आहे त्यात हा राघव चड्डा नामे सद्गृहस्थ आहे, आतिशी मार्लेना आहेत, अशी सगळी मंडळी आता एका पाठोपाठ एक येणार आहेत. बर, हे पत्र वाचून दाखवताना एक सगळ्यात गमतीचा भाग म्हणजे जसं या सरजींनी एकेकाला वापरून फेकायला सुरुवात केली, या आतिशी मार्लेनांनी सुद्धा एक डाव छान टाकला की असं सरजींनी मला पत्र पाठवलं आणि आता ते मी तुम्हाला वाचून दाखवते, ते सगळ्यांना दिलं. म्हणजे बघा, ईडीच्या कस्टडीत असताना सुद्धा सरजी हे सगळं करतायत. एकीकडे दाखवताना की ज जनतेतला म्हणजे काय आपला जनाधार किंवा हे सगळं कायम राहावं ही धडपड एकीकडे आहेच, पण दुसरीकडे बघा सरजींना किती प्रेम आहे असं सांगता सांगता सरजी हा किती बोगस माणूस आहे असंच जणू काय तिनं सांगितलं. पण हे टाकताना आता ते बुमरँग आणि ते होणार हे कदाचित या बाईंच्या लक्षात असं आलेलं असणार. शिरसा नावाचे एक पूर्वी अकाली दलाचे, पण ते आता भाजपबरोबर आहेत दिल्लीत, आणि ते अकाल तख्तचे फार मोठे पदाधिकारीही आहेत. त्या शिरसांनी ताबडतोब म्हणजे हे पत्र आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी दिल्लीच्या नायब राज्यपालांना एक पत्र पाठवले आणि त्यात त्यांनी मागणी केलेली आहे, केजरीवाल जर ईडीच्या कस्टडीत असतील तर त्यांनी हे पत्र कधी कसं लिहिलं, ते त्यांनी कुणाला दिलं, कारण केजरीवालांना आता भेटता येत नाही, एक तासभरच वेळ आहे, त्यापैकी अर्धा तास संध्याकाळचे पा पाच ते साडेपाच हा वेळ कुटुंबीय आणि साडेपाच ते सहा हे वकील, या दोनच घटकांना भेटायची परवानगी असताना हे पत्र बाहेर आलंच कसं? बरं, त्याच्यावरती कुठेही सही नाही, तारीख नाही, काही नाही, मग हे झालंच कसं? या सगळ्याची चौकशी व्हावी आणि मग या संबंधितांवरती कारवाई व्हावी. म्हणजे आता इथे सुद्धा केजरीवाल अडकणार. म्हणजे हे टीट फॉर टॅट, जसं यांना सरजींनी या सगळ्यांना वापरलं तसं हळूहळू आता प्रत्येक नेता हा सरजीला गुंतवायला बघतो आहे. कर्म कसं तुमच्याकडे उलटतं त्याचं दर्शन हे आता इथे या सरजींच्या बाबत दिसून यायला लागले. ती के कविता, तिनं तर सांगितलेलंच आहे की सरजीच किंगपिन आहेत, पण ती सांगणारी एकमेव नाही आहे, असे अजून बारा जण आहेत की सरजी किंगपिन आहे हे सांगणारे आणि या सगळ्यात मनीष सिसोदिया किंवा आता त्या संजय सिंगना बोलायचीच परवानगी नाही आहे, त्यामुळे ते बोलू पण शकणार नाहीत. त्यामुळे या सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीने शांतता पाळलेली आहे आणि बाहेरून सरजींना पाठिंबा आहे असं दाखवता दाखवता सरजींचाच गेम पक्षांतर्गत जो सुरू आहे ती टसल ही मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. या सगळ्यात सरजींच्या लक्षात आले की आता आपला वापर संपलाय हे पन्नूही सांगतोय आणि इकडे पक्षांतर्गत लोकही सांगतायत. मुख्यमंत्रीपद ही एकमेव आपल्याला बचावाची संधी आहे. एकदा ते पद सोडलं तर आपल्याला पक्षांनी आणि हे जे भारत विरोधी टूलकिट आहे तर त्या टूलकिटनी आपल्याला डंप केलेलं आहे. यातूनही तरायचं असेल तर आपल्याला हे मुख्यमंत्रीपद ठेवावं लागेल. हे त्या सरजींच्या लक्षात आल्यामुळेच मी तुरुंगातूनही सरकार चालवेन अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. ती फार टिकेल की नाही हे कळेल, ती टिकणार नाहीये पण कळेल. पण सरजींची ही भूमिका असण्यामागे हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. गेल्या एपिसोडमध्ये आपण बघितलं सरजींनी केलेली हेरगिरी हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. आता असं म्हटलं जातं, ते काही कागदपत्र आपल्याकडे नाहीत, हेरगिरी केली आणि त्या ईडीच्या संदर्भ अधिकाऱ्यांच्या संदर्भातली ती हेरगिरी होती आणि त्याच्या सगळ्या नोंदी तपशील हे सगळं यांना मिळालेलं आहे. पण फक्त तेवढंच आहे का की आणखी असं काही या केंद्रीय तपास यंत्रणांच्या म्हणजे ईडी मार्फत हातात आलेलं आहे आणि स्वतंत्रपणे पण ह्या सगळ्या प्रकरणांचा तपास वेगवेगळ्या कारणांनी, म्हणजे जसं मी म्हटलं की हे जे फर्जी सगळं किसान आंदोलन होतं तिकडं शेतकरी आंदोलन, तर त्याची सुद्धा आता चौकशी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. कारण पैसा कुठून कुठे आला कसा गेला हा सगळा ट्रेल हा लावलाच जातो आहे, तो होणार पण आहे. मग या सगळ्याचे ताणेबाणे हे सगळे कुठे या सरजीपर्यंत येऊन ठेपतायत का? कारण आता ईडीची रेकी किंवा ज्याला आपण हेरगिरी या सरजीनी केली हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे, ते मी मागेही तुम्हाला सांगितलं. इथे आता एन I A हा एक घटक एंटर होणार आहे. आज न उद्या सी बी I आणि एन I A, कारण यातले काही तपशील किंवा नोंदी आर्थिक किंवा घातपाताच्या या स्वरूपाच्या सगळ्या जेव्हा अगदी शंभर टक्के कायद्याच्या कसोटीवर टिकणारे पुरावे जेव्हा हातात येतील तेव्हा अर्थातच पहिला पुरावा तर आहेच ही सगळी हेरगिरी केल्याची कागदपत्र ईडी संदर्भातली. मग आता मुद्दा असा आहे की या सरजीनी नेमकी कोणासाठी आणि कधी हेरगिरी केली, का केली? हे फक्त ईडी पुरतं होतं की अन्य कुठल्याही गोष्टींसाठी त्यांनी हे केलेलं होतं? बरं, एक गोष्ट तुम्ही बघा, दिल्लीतली पाणी व्यवस्था संपूर्णपणे डबघाईला आलेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही ते काय ते मोहल्ला क्लिनिक, त्या मोहल्ला क्लिनिकचे सुद्धा भ्रष्टाचार बाहेर आलेला आहे. म्हणजे पावणे दोन लाख वगैरे काहीतरी जे टेस्टमनी केल्या गेल्या तर त्यातले सहासष्ट हजार केसेस अशा सापडलेल्या आहेत की त्या सगळ्या बोगस आहेत. त्या नावाची माणसं अस्तित्वात नाहीत, त्यांचे फोन नंबर अस्तित्वात नाहीत, त्यांना जे काही औषधं दिली गेली सांगितलं जातं तर त्यातही तथ्य नाही. म्हणजे त्याही प्रकरणामध्ये यांनी मोठ्या प्रमाणावर पैसा खाल्ला आहे. दुसरं असंच एक प्रकरण आरोग्य व्यवस्थेतलं पुढे येतं आहे, ते म्हणजे बोगस औषधं किंवा बनावट औषधं, तेही एक रॅकेट आता हळूहळू पुढे यायला लागलेलं आहे. पुढच्या काळात असे अनेक मुद्दे या सरजींना फेस करावे लागणार आहेत. आणि जेव्हा कोरोना काळामध्ये दिल्ली ही हॉटस्पॉट झालेली होती तेव्हा दिल्लीत सरजी रडारडी करून केंद्र सरकार आम्हाला काहीच देत नाही, केंद्र सरकार आम्हाला काहीच देत नाही असं सांगत सांगत दिल्लीची पद्धतशीर वाट लावत होते. मात्र ते करताना त्यांनी त्यांचा शीश महाल बांधला. तेही प्रकरण आपल्या समोर आहे. म्हणजे यांच्या अहो एक गंभीर विषय म्हणजे असाच एक गुन्ह्यातला आरोपी यांच्या एका भ्रष्टाचाराचा जो तुरुंगात होता, हे सत्येंद्र जैन नामे एक अखिल ब्रह्मांडातले असेच एक इमानदार मंत्री हे तिहारमध्ये गेल्यानंतर या सत्येंद्र जैननी त्या आरोपीकडे पैसे मागितले, तुझी सुरक्षा आणि हे राहायचं असेल तर तुला मला पैसे द्यावे लागतील, आणि त्या माणसांनी पैसे दिले. ॲफिडेव्हिटवरती म्हणजे पंचवीस कोटी रुपये मी दिले असं त्या माणसांनी ॲफिडेव्हिटवरती दिलेलं आहे. म्हणजे तुरुंगात गेल्यानंतरही यांचा भ्रष्टाचार संपत नव्हता, हेही प्रकरण पुढे आलेलं आहे. म्हणजे ते काय कुठलाही दगड उचलला की खाली काय कुठलंही पान उघडा भ्रष्टाचारच, असं या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदार सरजी आणि त्यांच्या सगळ्या गडंगांचं हे प्रताप पुढे येत आहे. पण मग कोरोना काळातली एक बातमी मला ती सहज आठवली. त्यावेळेला कोरोना काळामध्ये जे काही नागरिक निधन पावायचे तर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी सरजींनी एक वेगळी व्यवस्था केलेली होती. ते एके दिवशी सरजींची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यांनी सांगितलं की दिल्लीत आज अडुसष्ट जण हे कोरोनाने गेले आणि तासाभराने ते जे काही त्यांनी वेगळी यंत्रणा बसवलेली होती तर त्या यंत्रणेने सांगितलं, म्हणजे ज्या एका दिवसात अडुसष्ट जण गेले असं सरजी सांगत होते, त्याच वेळेला त्या यंत्रणेचे प्रमुख मात्र आज आम्ही तीनशे त्रेसष्ट जणांवरती अंत्यसंस्कार केले एका दिवसात असं सांगत होते. मग आता तो सांगणारा माणूस खरा की हे सरजी खरे?
पण अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार, तेव्हा परिस्थितीच अशी नव्हती की अशा काही गोष्टी घेऊन कुणी कोणाला अडचणीत आणावं. मग दिल्लीची संपूर्ण वाट लावणे असा काही या टूलकिटचा डाव होता की काय, हाही प्रश्न. मी एवढंच सगळं तपशील सांगायचा भाग म्हणजे त्यावेळेला जर दिल्ली संपूर्णपणे जर कोलॅप्स झाली असती, मृत्यूचं तांडव दिल्लीत जर झालं असतं, तर ऑब्व्हियसली जगभर भारताची नाचक्की झाली असती. मोदी सरकारची झालीच असती, पण भारताचीही नाचक्की झाली असती. मग भारताच्या नाचक्कीचा विडा या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदार सरजींनी उचलला होता का? या सगळ्याची तपासणी ही आता झालीच पाहिजे. आणि गमतीचा भाग की वापरा आणि फेकून द्या हे जे सरजी आयुष्यभर पाळत आले त्याच सरजींना आता त्या पक्षांनी आणि त्यांच्या टुलकिट गँगनी फेकून दिलेला आहे. आणि हे सरजी या सगळ्यांनी फेकून दिल्यानंतर आता आपल्या अस्तित्वाची लढाई लढत आहे. बघूया पुढच्या काळात काय होतंय ते. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. GoJoScope. धन्यवाद.